आणि वकील साहेबांची सर्व समोर या निवेदन द्यायचंय Come oh, yeah. on सर्वोच्च कोर्टाच्या सरन्यायाधीशपदी विराजमान असले भूषण गवई यांच्यावर एका माथेफिरू वकिलाने पायटला बोट फेकून हल्ला केला या हल्ल्याचा तीव्र आणि जाहीर प्रकारचा निषेध नोंदवण्यासाठी पहिल्या चरणचं आंदोलन आम्ही भीम आर्मीच्या वतीने बुलढाण्यामध्ये आज ठेवलं होतं आणि त्यामध्ये आमच्या ज्या मागण्या आहेत त्या, त्या वकिलावर देशद्रोहाचा फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये खटला चालवण्यात यावा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला फाशी शिक्षा देण्यात यावी एवढंच नाही तर ग्वालेरमध्ये बाबासाहेबांचा सा पुतळा बसवण्यासाठी ज्या वकील संघाचा विरोध होत आहे आणि त्या वकील संघाचं नेतृत्व अनिल मिश्रा नामक एक वक विकृत वकील करत आहे त्याचं सुद्धा बार असोसिएशनचं लायसन रद्द करण्यात यावं त्याची प्रॅक्टिस बंद करण्यात यावी आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी हा आमचा मोर्चा होता i uh -huh.